हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे सर्वांचा पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना शुभ सकाळ. तर मस्त सकाळी सकाळी फ्रेश वगैरे झाली आहे, जेवण झाले आणि आज मला जायचं माझ्या एका फ्रेंडला भेटायला, तर त्यासाठीच मस्त फ्रेश झाली आहे. तर निघालोच थोड्या वेळामध्ये, कारण की थोडीशी आता बसले मी आणि आमचा प्रियांश पण आज मस्त झोपलाय. आम्ही चाललो होतो पण मध्येच पाऊस आला, त्याच्यामुळे आता आम्ही थांबलो इथं. तर फायनली मी माझ्या मैत्रिणीच्या घरी आले. तर ही ती माझी बेस्ट फ्रेंड आहे शुभांगी. हिला भेटायला यायचं होतं मला दोन तीन दिवसापासून, पण वेळच भेटत नव्हता. तर आज आले तिच्या बाळाला भेटायला. बाळ तर नाही दाखवते. तर चला फायनली मी माझ्या मैत्रिणीला आज भेटून आले. खूप दिवसापासून चाललं होतं भेटायला जायचं भेटायला जायचं, आज मला वेळ भेटला आणि भेटले आणि तिच्या बाळाला पण भेटले. म्हणजे आम्ही कॉलेजमध्ये होतो तेव्हा दररोज भेटायचो, पण मग आता तिचं पण लग्न झालं, माझं पण लग्न झालं, असं सारखं सारखं भेटायला नाही भेटत. तर आज मला सुट टाइम काढला आणि भेटायला आले. आता आले मी बँकमध्ये, कारण की माझ्या भावाचं थोडंसं काम आहे बँकमध्ये. तर तोपर्यंत मी इथं वेट करते आणि मला अजून थोडीशी शॉपिंग पण करायची आज. तर चला बघू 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 पुढे मी काय काय शॉपिंग करते ते. मस्त नाश्ता वगैरे केला आणि आता मला थोडीशी शॉपिंग करायची. तर चला मी मस्त शॉपिंग करते आणि तुम्हाला पण दाखवते काय शॉपिंग करायची ते. तर मी आले इथं साड्या घ्यायला. तर एवढ्या सगळ्या साड्या टाकल्या, पण आता यातून पसंत कोणती कोणती मला ते माहीत नाही. मला छान वाटते ही, बघू आता कोणती सिलेक्ट करते मी. अजून काही साड्या आणायला गेले त्या. साडीचं तर शॉपिंग झाली माझी. या दुकानामध्ये मी साडी घेतली आणि आता मला जायचंय थोडंसं बाहेर, म्हणजे माझ्या आत्याच्या इथं. मी आले आता दुसऱ्या दुकानामध्ये, कारण की माझी अजून थोडी शॉपिंग बाकी होती. तर चला ती शॉपिंग करते. आत्याच्या घरी जायचंय, तर मी आले मिठाई घेण्यासाठी. चला मिठाई तर घेतली आहे. आत्याच्या घरी मिठाई तर घेतली, आता जाते त्यांच्या घरी. तर या माझ्या आत्या आणि हे मामा, मला आत्याच्याच घरी यायचं होतं. तर आता आत्याला भेटले भेटले, आता जायचंय मला घरी.
हे आजार असं येतो का?
हे काय उजेड लावला ना, उजेडात येताना आत्या बसल्या निवांत.
बसली बाई निवांत आता.
पण मी ज्याला भेटायला आलो होते तेच नाही इथं.
अरे दादा गेला, माई गेली.
हा, आरूला भेटायला आले होते मी.
गेली, सगळेच गेले.
ताई मला म्हणे आरूला भेटू नये, पण आरूच नाही भेटला. काल आले असत भेटला असता.
हा.
मी कालच
मग गेलो.
हा करूसली का तिचा व्हिडिओ नाही काढला आता?
मग अक्का म्हणे आत्याची मस्त आत्या आत्या करते ना, आत्याची लेख आली पाय वावाळायला, आत्या ना आत्याचं कौतुक करू राहिली, आत्या हेच करतील, आमचे नाही काढले म्हणे.
तिला म्हणा आता नेक्स्ट टाइम आली की तुझा व्हिडिओ काढील. राग काय भरू नको बाई, नेक्स्ट टाइम आले की तुझा व्हिडिओ काढीन. मी असं पहिल्या पहिल्यांदा थोडंसं मला कसं तरी वाटतं ना व्हिडिओ काढायला, त्याच्यामुळे नाही काढला.
आणि मग दाजी होते संग म्हणा मला दाखव.
हा दाजी होते संग, त्याच्यामुळे नाही काढला. मी तुझ्या प्रायव्हसीचा विचार केला नाही का हो? आता पुढच्या वेळेस दाजी असले तर व्हिडिओ काढील सगळ्यांचा. आत्याबाईला भेटून आले आणि आता मी स्टॉप वरती आले, कारण की आता मला देशमान्याला जायचंय. बस भेटली पण बसमध्ये जागाच नाही भेटली आणि आता मी फायनली देशमान्यात आले आणि आता मला दादा घ्यायला येतोय. तोपर्यंत म्हणलं चला थोडंसं पायी पायी चालू. तर आता मी चालले पायी पायी, त्याची यायची वाट बघते. तर फायनली आले मी आता घरी. मी आता वाजले सहा. तर मला खूप झोप येऊ राहिली. मी काय करू राहिली काय ना. तर आत्ताच मी घरी आले आणि घरी आल्या आल्या हे पोग आलं माझ्याकडं, हे पोग. आणि तो आज काय झालंय काय माहिती, लय हसू राहिला. आज सकाळपासून मला भेटला नव्हता ना तू. कसं हसत हसून दाखव बरं. अरे त्याच्यातून खातो का? ते काय साठी घातलं?
अरे बाबा लावला ना उशिरा फोन का.
स्वामी बघा कसं मस्त खेळतोय.
कुठे गेली गड्या, कुठे गेली गड्या?
ए बाई का करती? तुला राग आला माझा का म्हणून?
दादा कुठे गेला?
ए बाबू
जेवायला.
स्वामी काय झालं? राग आला का बरं? तो पोट दुखत, नाटक करत, नाटक कोण करत? तू नाही दुखत ना पोट?